प्रचारात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेल्या या महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब, मंचावर उपस्थित असलेले आपले या भागाचे माजी आमदार आदरणीय राधाकृष्णजी अण्णा होके पाटील, मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे आदरणीय शंकरजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आनंद गावकर साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले अरुण आबा, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, कारण उशीर फार झाला आहे. ताईसोबत आम्ही होतो जवळपास 1.5-2 तास अतिशय खड्ड्यातला प्रवास करून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वच नेते आणि भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे कार्यकर्ते आणि मतदार बंधू आणि भगिनींनो, 2 डिसेंबरला आपल्याला या ठिकाणी मतदान करायचंय. मतदान करीत असताना खऱ्या अर्थानं ही निवडणूक तुमच्या आणि आमच्या लेकराबाळाच्या भविष्याची निवडणूक आहे. या नगरपालिकेच्या माध्यमातून शहरामध्ये अनेक या ठिकाणी विकास केला जातो. गेल्या प्रशासनाच्या काळात आपण पाहिलं, या महाराष्ट्रामध्ये आपण आपलं सरकार असताना आदरणीय ताईंच्या नेतृत्वामध्ये करोडो रुपयाचा फंड आपण प्रत्येक नगरपालिकेला या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये दिला. परंतु ताईसाहेब या आमच्या मतदारसंघामध्ये माजलगावची नगरपालिका आणि धारूरची नगरपालिका याचा कारभार या ठिकाणचे विद्यमान आमदार साहेब या ठिकाणी पाहत होते. या ठिकाणी गेल्या 4-5 वर्षापासून ते कारभार पाहत असताना काय परिस्थिती झाली आपल्या माजलगावकरांना सगळ्यांना माहीत आहे. 15-15, 20-20 दिवस या ठिकाणी आपल्याला जीवनावश्यक असलेलं पाणी सुद्धा या ठिकाणी मिळत नाही. धरण या ठिकाणी हुशार आणि कोरड घशाला म्हणल्यासारखं आपण पाहतो. हे शहर अतिशय चांगलं शहर असून या शहरामध्ये आपण पाहतो गल्लीबोळामध्ये किती अस्वच्छता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु मला खात्री आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ताईसाहेबांकडे आग्रह केला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला या ठिकाणी ताईसाहेब संधी द्या आणि आदरणीय ताईसाहेबांना या ठिकाणी संधी दिली आणि आज आपण भारतीय जनता पार्टीचा पूर्ण पॅनल या ठिकाणी मोठ्या ताकदीनं उभा केलेला आहे. अतिशय चांगला उच्च शिक्षित चेहरा आपण या ठिकाणी दिलेला आहे ताईसाहेब. निश्चित मला खात्री आहे की या माजलगाव शहराचं आरोग्य जे बिघडलेलं आहे ते आरोग्य येणाऱ्या काळामध्ये निश्चित आपल्या नेतृत्वामध्ये चांगलं होईल. धारूरच्या नगरपालिकेमध्ये सुद्धा आपण एक चांगला चेहरा आमचे मोठे बंधू त्यांना दिलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा आणि निश्चित या ठिकाणी तुमच्या नेतृत्वाखाली भ्रष्टाचार मुक्त या दोन्ही नगरपालिकेचा कारभार आपण या ठिकाणी करणार आहेत. आपलं या ठिकाणी मार्गदर्शन आम्हाला लागणार आहे आणि मला खात्री आहे की बीड जिल्ह्यामध्ये ताईसाहेब आपण ज्या ज्या नगरपालिका या ठिकाणी आपण लढवत आहात त्या संपूर्ण नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. कारण लोकांना आता कळलंय की ताईसाहेब या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकास करतायत, ताईसाहेब या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यासाठी निधी आणतायत. आज पाहतोय आपण केंद्रातला निधी या ठिकाणी आलेला आहे. बरेच रस्ते या ठिकाणी त्या रस्त्याचं काम सुद्धा आता आपण पाहतो, बीड परळी हायवेचं काम सुद्धा मोठ्या जोमामध्ये चाललेलं आहे. परंतु हे करत असताना ज्या स्थानिक गरजा आहेत त्या स्थानिक गरजा आपल्याला भागवण्यासाठी आणि स्थानिक सुविधा आपल्याला त्या ठिकाणी मिळण्यासाठी आपल्या नगरपालिका मित्रांनो ताब्यात असणं फार महत्त्वाचं आहे. आपल्यापाशी फार कमी दिवस आहेत, मी आपला जास्त वेळ घेणार नाही कारण ताईसाहेबांना पण पुढं जायचं आहे आणि उद्या ताईसाहेबांना परत आम्हाला धारूरला त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी यायचं आहे. म्हणून मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगेल की मोठ्या ताकदीनं, कारण ताईसाहेबांना काय जादूची कांडी फिरवली मला माहीत नाही आहे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचा अर्ज वापस घेतला गेला आणि निश्चित आपल्या या ठिकाणी उमेदवाराला 3-4 हजार मताचा फायदा ताईसाहेब या ठिकाणी निश्चित आपल्या माध्यमातून झालेला आहे. परंतु जे आपले 26 उमेदवार आहेत ते 26 उमेदवार ते ताकदीने या ठिकाणी लढले पाहिजेत आणि नगर अध्यक्षाचा आपला 27 उमेदवार, मला निश्चित खात्री या ठिकाणी की जे आपलं चिन्ह आहे कमळाचं फूल, बाकी आपली मला या ठिकाणी सांगायचं युती वगैरे काही नाहीये, आपण या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत सुद्धा लढत नाही. आपल्याला या ठिकाणी फक्त कमळ आणि कमळ आणि आदरणीय ताई साहेबांकडे आपल्याला पाहायचं आणि त्या ठिकाणी कमळाच्या चिन्हावर बटन दाबून 2 तारखेला प्रचंड मताने आपल्याला ही नगरपालिका या ठिकाणी आपल्या ताई साहेबांच्या नेतृत्वात निवडून आणायची आहे आणि ताई साहेबांची शक्ती आपल्याला या महाराष्ट्रामध्ये वाढवायची, एवढंच या ठिकाणी मी बोलेल आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानेल. धन्यवाद.